ए, चल बाहेर, चला.
घुगे अधिकारी आहेत, तुमचं काम नाही, ते घुगे अधिकारी आहेत.
ए ए गुगे, इकडे.
हे एवढे लोक कोण आहेत हो?
ए गुगे,
हो, हे लोक वोटर आहेत एवढे?
तुझे डोळे फुटलेत का?
हे हे एवढे लोक वोटर आहेत का?
डोळे फुटलेत का तुझे भडव्या?
हा, नाही साहेब, हे लोक वोटर आहेत का साहेब?
माणसं दिसत नाही का तुला? काय करतात इथे?
हे लाईन लाईन लावा ना तुम्ही.
हाकला पहिले बाहेर, हाकला पहिले बाहेर.
हे लोक वोटर आहेत का?
शांततेत घ्या.
हे हे एवढी लोक
शांततेत काय तुला दिसत नाही?
शांततेत घ्या, लाईन लावतोय आम्ही, लाईन लावायचं.
पहिले यांना बाहेर काढ,
कोण लोक आहेत? लहान लहान मुलं आहेत साहेब, लहान लहान मुलं आहेत.
बाहेर काढ पहिले, पहिले बाहेर काढून टाक.
हे काय चाललंय साहेब?
तुम्ही जरा शांततेत घ्या.
आणि तुम्ही काय त्याला
त्या गल्लीमध्ये दोन तीन
बरोबर बरोबर लाईन लावतो.
ज्याला कार्ड दिले त्याला अडवायचं काम करता.
तुम्ही शांततेत घ्या.
ते बोलतो मी ओळखत नाही तहसीलदारांना प्रांताला.
हे जर मतदार नसते ते इथंच असते, गेले असते का ते?
हे कोण आहेत साहेब? हे कोण आहेत सांगा ना. आता काय गेले असते? हे बोलले असते ना आम्ही
का गेले? घे रे
पहिले त्यांना
मतदार आहोत.
शूटिंग ती, घे शूटिंग घे ती.
काढा, चला बोलू नका, पहिले त्यांना
बरोबर
का गेले ते?
काढा,
शूटिंग गेले
आहे, पण साहेब
पहिले त्यांना.
दिले कोण तहसीलदारांनी दिले, मला काय घेणं देणं नाही बोलतात. हे सांगतात आणि तुमचं नाव
केंद्र अध्यक्ष
काय माहिती आहे तुम्हाला?
फोटो आलेला आहे.
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलेलं आहे, बाकी यांचं कोणाचं नाव नाही.
नाही नाही, अरे निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजामे साला भडवा.
नाही, बघा ना, बोला तुम्ही.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही? काय शिकून आले तुम्ही?
नाही, मध्ये नाही ना, मध्ये नाही आहे.
क्यूतीए साले. चल तू कोण अडवतो बघतोय. काय भिकार साले.
ते मला नोटीस.
भिवंडी लोकसभेचे भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचा अरेरावीपणाचा व्हिडिओ व्हायरल. डोळे फुटलेत का तुझे? पोलीस अधिकाऱ्याला वापरले अपमानास्पद शब्द. भिवंडी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अंजूर फाटा चौगुले कॉलेज या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे खासदार व केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा अरेरावीपणा पाहायला मिळाला. कर्तव्यावर तैनात असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना एकेरी भाषेत दम देताना ते पाहायला मिळाले. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. मतदान केंद्रावर आपल्या अवतीभोवती देखील कार्यकर्त्यांचा गराडा असताना इतर ठिकाणी का गर्दी आहे असा दम देत ते आपले कर्तव्य बजावत असलेले पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी यांना दादागिरीच्या भाषेत डोळे फुटलेत का तुझे असं म्हणत त्यांनी दम दिला. सोबतच अधिकाऱ्यांशी बेताल वक्तव्य देखील त्यांनी केले. एक जबाबदार लोकप्रतिनिधी कपिल पाटील जर पोलिसांशी अशा भाषेत बोलत असतील आणि असे मगरुरीचे वर्तन करत असतील तर सर्वसामान्य लोकांशी वागण्याची पद्धत त्यांची कशी असेल याचा अंदाजा यावेळेस लोक बांधू लागलेत. कपिल पाटील यांच्या अशा बेताल वागण्याबाबत उपस्थित मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ती मिल्लतनगरची नाही, खंडूपाड्याची आहे. खंडूपाड्याच्या पोलिंग बूथवर मी गेल्यानंतर मी बघितलं, कमीत कमी हजार पंधराशे लोक कंपाऊंडच्या आतमध्ये पोलिंग बूथच्या पाच फुटाच्या अंतरावर सगळे घोळक्याने उभे होते. मी तिथल्या पी I P S आयला सांगून त्यांना बाहेर काढायला लावलं. अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या करणारे लोकांना सांगतात की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. संविधान जर वाचवायचं आहे ना तर सरळ सरळ नियमानुसार मतदान करा. आता इथे जाऊन बघितलं ना, जाऊन बघा, रेकॉर्डिंग करा. एक बूथ असा आहे जसं त्या बूथमध्ये कोणी बंधू राहतच नाही, सगळ्या भगिनीच राहतात. एवढ्या सगळ्या भगिनी लाईन आहेत.
एकही बांधव मला त्या लाईनला दिसला नाही, एक एक बूथ मध्ये, बाकी ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने बोगस मतदान करण्याची जी पद्धत भिवंडीची आहे, ही पद्धत ज्या लोकांनी लावले, ज्या आपल्या बांधवांच्या मतामुळे ही सवय लागलेली आहे आणि त्यांच्यासाठी नेहमी सांगत राहतात की लोकशाही वाचवायची आहे, संविधान बदलणार आहे, असं सांगणाऱ्यांना अजून एक तास आहे. मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून, लगेच दाखवा.
बघा, मी खास करून सांगतो, एकतर बोगस मतदान वगैरे काही नाही. कपिल पाटीलच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. दुपारी स्पष्ट त्यांनी त्याचा पराभव मान्य केलेला आहे. आणि आज आपण इकडे पाहत असाल, त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस अधिकारी, निवडणूक अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्यांच्या समोर शिवीगाली वगैरे केली आहे आणि याचा व्हिडिओ देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मी या माध्यमातून कपिल पाटीलचा निषेध करतोय आणि कपिल पाटीलला आव्हानही करतोय की अरे मर्दासारखा लढ, हे पोलीस फौज पाटा घेऊन पोलीस फौज पोलीस फौज पाटा घेऊन मतदारांना धमकावू नको. ही लोकशाहीची हत्या तुम्ही रोज करत आहात आणि हेही लक्षात ठेवा, संविधान आम्हाला वाचवायचं आहे, लोकशाही आम्हाला वाचवायची आहे. आणि म्हणून लोक तुम्हाला जे प्रत्युत्तर देत आहेत ना, आता जे प्रत्युत्तर बघून यांना यांच्या पायाखालची वाळू सरकले.
ती मिल्लतनगरची नाही, खंडूपाड्याची आहे. खंडूपाड्याच्या पोलिंग बूथवर मी गेल्यानंतर मी बघितलं, कमीत कमी हजार पंधराशे लोक कंपाऊंडच्या आतमध्ये पोलिंग बूथच्या पाच फुटाच्या अंतरावर सगळे घोळक्याने उभे होते. मी तिथल्या पी I P S I ला सांगून त्यांना बाहेर काढायला लावलं. अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या करणारे लोकांना सांगतात की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. संविधान जर वाचवायचं आहे ना, तर सरळ सरळ नियमानुसार मतदान करा. आता इथे जाऊन बघितलं ना, जाऊन बघा, रेकॉर्डिंग करा. एक बूथ असा आहे जसं त्या बूथमध्ये कोणी बंधू राहतच नाही, सगळ्या भगिनीच राहतात. एवढ्या सगळ्या भगिनी लाईनला आहेत. एकही बांधव मला त्या लाईनला दिसला नाही, एक एक बूथ मध्ये, बाकी ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने बोगस मतदान करण्याची जी पद्धत भिवंडीची आहे, ही पद्धत ज्या लोकांनी लावले, ज्या आपल्या बांधवांच्या मतामुळे ही सवय लागलेली आहे आणि त्यांच्यासाठी नेहमी सांगत राहतात की लोकशाही वाचवायची आहे, संविधान बदलणार आहे, असं सांगणाऱ्यांना अजून एक तास आहे. मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून, लगेच दाखवा. असं समजणाऱ्या लोकांना लोकशाहीनेच उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान करून मतदानाचं उत्तर मतदानाने देण्याची वेळ आहे आणि मला विश्वास आहे की जनता या पद्धतीने मतदान करेल. त्या खंडूपाड्यालाही फार मोठा गोंधळ, त्या एका गल्लीमध्ये लावलेली शाई काढण्यासाठी पण लोक बसले होते, तिकडे एसीबीला स्वतः पाठवलं. त्या एका बूथमध्ये बायकोचं आयडी घेऊन नवरा मतदान करायला आलेला, एक तेरा वर्षाचा मुलगा बॅट घेऊन मतदान करायला आलेला. मतदारांच्या रांगेत चार पाच मुलं होती. रवी मी त्यांना सगळ्यांना का खेचून बाहेर काढलं. म्हणजे हे काय चाललंय इथं? लोकशाहीची थट्टा आहे. याला लोकशाही वाचवायची आहे का लोकशाहीची हत्या करायची आहे? आणि लोकशाहीची हत्या करताना पुन्हा लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा असा चुकीचा वापर करून जर असं होत असेल या भिवंडीमध्ये, त्याच्यापेक्षा वाईट दुसरं काही नाही.
बघा, मी खास करून सांगतो, एकतर बोगस मतदान वगैरे काही नाही. कपिल पाटीलच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. दुपारी स्पष्ट त्यांनी त्याचा पराभव मान्य केलेला आहे. आणि आज आपण इकडे पाहत असाल, त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस अधिकारी, निवडणूक अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्यांच्या समोर शिवीगाली वगैरे केली आहे आणि याचा व्हिडिओ देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मी या माध्यमातून कपिल पाटीलचा निषेध करतोय आणि कपिल पाटीलला आव्हानही करतोय की अरे मर्दासारखा लढ, हे पोलीस फौज पाटा घेऊन पोलीस फौज पोलीस फौज पाटा घेऊन मतदारांना धमकावू नको. ही लोकशाहीची हत्या तुम्ही रोज करत आहात आणि हेही लक्षात ठेवा, संविधान आम्हाला वाचवायचं आहे, लोकशाही आम्हाला वाचवायची आहे. आणि म्हणून लोक तुम्हाला जे प्रत्युत्तर देत आहेत ना, आता जे प्रत्युत्तर बघून यांना यांच्या पायाखालची वाळू सरकले. आणि म्हणून अशा प्रकारे मी एवढंच सांगेन की यापुढं कपिल पाटलांनी याच्यात बदल करावा. आज सक्षम समक्षपणे अधिकाऱ्यांना वगैरे शिवीगाळी करणे हा किती मोठा गुन्हा आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि मी तुम्हाला व्हिडिओ आणि मी लोकांना देखील आवाहन करेन का कोणीही कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका. हे लोक असे पण रोज रोज या लोकशाहीची हत्या करतात, लोक रोज हे लोकतंत्र पायदळी तुडवतात. आणि म्हणून आज ही वेळ आहे, आजच्या दिवशी यांना पायदळी तुडवून तुम्ही मतदान करा आणि या लोकशाहीची आन बान शान आपण ठेवा, एवढं मी आपलं आवाहन करतोय आणि यांना यांची जागा दाखवून द्या.